आदिवासी प्रश्नांच्या बाबतीमध्ये जी पक्षपाती करतायत हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा या ठिकाणी पूर्ण राज्यातले आदिवासी संघटना आहेत ते राजीनामा या ठिकाणी मागत आहेत. कारण ज्या पद्धतीने वारंवार त्या ठिकाणी आदिवासी आमदारांना सात आठ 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 तास त्या ठिकाणी ताटकळत ठेवण्याचं काम या ठिकाणी या मुख्यमंत्री महोदयांनी केलं. आज पेसा भरतीच्यासाठी अनेक युवक या ठिकाणी आंदोलन करतायत, पण त्या बाबतीमध्ये हे बिलकुल या ठिकाणी त्यांची दखल घेत नाहीत आणि प्रत्येक विषयामध्ये आदिवासीवर अन्याय करण्याचं काम या ठिकाणी करतात. हे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे शोभत नाही. आपण या ठिकाणी सर्वांचा विषय घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री आहात आणि ही पक्षपातीपणाची भूमिका आपण जर करत असाल तर या ठिकाणचा असणारा आदिवासी समाज हे सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. आज तर मंत्रालयामध्ये सर्व आदिवासी आमदारांनी त्यांच्या प्रश्नांची दखल या ठिकाणी मुख्यमंत्री घेत नाहीत म्हणून मंत्रालयात वरून उड्या मारल्या आणि त्या जाळीवर उड्या मारलेल्या आहेत. आज किती मोठी लाजिरवाणी बाब आहे या राज्यातल्या राज्यामध्ये या मुख्यमंत्र्यांसाठी किती मोठी लाजिरवाणी बाब आहे की त्या ठिकाणी तुमचे आमदार तुम्ही त्यांना वेळ देत नाही, तुम्ही त्यांचा प्रश्न समजून घेत नाही, त्या आदिवासी समाजावर अन्याय करतायत आणि या संदर्भात या सर्व आमदारांना त्या ठिकाणी उडी मारून आंदोलन करावं लागते. मला आता म्हणायचं की आपण खऱ्या अर्थानं तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी सांभाळू शकत नाही, राज्य सांभाळू शकत नाही. आणि ही मागणी इथला प्रत्येक आदिवासी समाज या ठिकाणी मागणी करतो की एकनाथ शिंदे साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे. ही आमची सर्व आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांची मागणी.